Mohammed शमीचा मित्र उमेश कुमारने एक मोठा खुलासा केलाय. सध्या त्याचीच जास्त चर्चा आहे. उमेश कुमारने एका पॉडकास्टमध्ये मुलाखतीत असं सांगितलं की काही वर्षांपूर्वी मोहम्मद शमीने आत्महत्या करण्याचा विचार केला होता. पाकिस्तानमधल्या एका महिलेने त्याच्यावर मॅच फिक्सिंगचे गंभीर आरोप केले होते, तेव्हा हा प्रकार घडला होता. या आरोपांनंतर शमी खचला होता आणि त्याचे कुटुंबीय सुद्धा खूप घाबरले होते. जेव्हा त्याच्यावर पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात फिक्सिंगचा आरोप झाला आणि त्याची चौकशी झाली तेव्हा त्या रात्री शमी फार तणावात होता. याबाबत शमी म्हणाला होता की मी सर्व काही सहन करू शकतो, पण माझ्या देशाशी विश्वासघात केला नाहीये, त्यामुळे मी कोणताही आरोप सहन करू शकणार नाही. उमेश कुमारने पुढे असंही म्हटलं की तेव्हा सकाळचे चार वाजले होते आणि माझ्या बाटलीत अजिबातच पाणी नव्हतं, म्हणून मी तिथून पाणी आणायला किचनकडे निघालो आणि पाहिलं की शमी बाल्कनीत उभा आहे. त्याच्या मनात काय चाललं ते मला समजलं. शमीच्या आयुष्यातली ती सर्वात भयंकर रात्र होती. शमीने तेव्हा मला सांगितलं की तुझी इच्छा असेल तर तू मला मारू शकतोस, पण मला पाकिस्तान सोबतच्या फिक्सिंगच्या आरोपातून बाहेर काढ. या प्रकरणात शमीची जेव्हा निर्दोष मुक्तता झाली होती तेव्हा तो क्षण त्याच्यासाठी सर्वात मोठ्या आनंदाचा क्षण होता, असं त्याने त्यानंतर एका मुलाखतीत सांगितलं होतं. एकोणीसाव्या मजल्यावरून आत्महत्या करण्याचा विचार शमीच्या मनात त्यावेळी आला होता, असं त्याच्या मित्राने एका पॉडकास्टमध्ये मुलाखतीत सांगितलं.